समाजाच्या सार्वजनिक व्यासपीठावरती काम करत असताना आपला व्यवसाय सांभाळून समाजासाठी आपण काहीतरी देणं लागतो ही भावना जगणारे अनेक कार्यकर्ते आहेत, लोकसेवक आहेत, तरुण आहेत, तरुणी आहेत. आणि अशाच समाजामध्ये काम करत असणाऱ्या तरुणींना आपण युथ आयकॉन देऊन कोकण दर्पणच्या विशेष सन्मान पुरस्काराने गौरवित आहोत. कोकण दर्पणचा चौदावा वर्धापन दिन येत्या पंधरा फेब्रुवारीला आपण संपन्न करतोय आणि त्यानिमित्तानं आपण गौरवतोय युथ आयकॉननं डॉक्टर योगिता शिरीष घरत यांना. आपल्या सोबत आहेत डॉक्टर योगिता मॅडम, नमस्कार. कोकण दर्पणचा हा युथ आयकॉन पुरस्कार आम्ही आपल्याला प्रदान करतोय.
हो.
काय भावना व्यक्त कराल, काय प्रतिक्रिया व्यक्त कराल?
मला तर तुमचं मनापासून खूप अभिनंदन आणि तुमचे खूप आभार मानावेसे वाटतात, कारण की तुम्ही खूप छान हा पुरस्कार मला देताय. आणि युथ आयकॉन म्हटलं तर एक तरुण पिढी, आपण काहीतरी समाजासाठी करतोय, एक वेगळी फील्ड आहे आमची की आम्ही डेंटल ट्रीटमेंट करून एक सामाजिक किती आम्हाला देता येईल तेवढा मी प्रयत्न करत असते की लोकांना माझ्याकडून किती सेवा होत असेल ही नेहमीच माझ्याकडून प्रयत्न चालूच असतो. आणि कोकण दर्पण आणि चौदावा वर्धापन दिन सोहळा हा साजरी करणार आहेत या फेब्रुवारीमध्ये आणि त्याच्यामध्ये त्यांनी मला पुरस्कार म्हणून देणार आहेत युथ आयकॉनचा, त्याच्यामुळे त्यांचे खूप मनापासून आभार.
आपण पाहिलं की सामाजिक स्वास्थ्य किंवा आपलं आरोग्य याबरोबर दंत आरोग्य म्हणजे दातांचं आरोग्य अतिशय महत्वाचं आहे. कुठेतरी ही सामाजिक समस्या बनत चालली आहे. ह्या दातांच्या आरोग्याबद्दल काय सांगाल? समाजानं, लोकांनी, मुलांनी विशेषतः कशी काळजी घेतली पाहिजे?
अगदी अगदी, कारण दातांचं आरोग्य ठेवणं हे खूप महत्वाचं आहे, कारण की जे आपण खातो हे तोंडावाटे आपल्या पोटात जाणार आहे आणि आपले दात निरोगी असणं हे खूप महत्वाचं आहे. जर दातच चांगले नसतील तर तुमचं पचन संस्था चांगली नसणार. आपण जे डायजेस्टिव्ह सिस्टम म्हणतो की मला पोटाचा विकार होतोय, का होत नाही? कारण की तुमचं अन्न नीट चावलं जात नाही. त्याच्यामुळे दातांची काळजी घेणं खूप महत्वाचं आहे. आम्ही सांगतो की तुम्ही दोन वेळा ब्रश करा, सकाळी रात्री. तुम्ही जेवल्यानंतर लगेच गुळण्या करा किंवा तुम्हाला काही त्रास होत असेल तर तुम्ही लवकरात लवकर जाऊन तुमच्या जवळ जे सुद्धा डेंटिस्ट आहेत, दातांचा दवाखाना, त्यांना जाऊन भेट द्या. दर वर्षातून तीन वेळा तरी तुम्ही डेंटिस्टकडे जायला हवं. तुमचे जे पण त्यांना प्रॉब्लेम सांगायला हवे, तितके लवकरात लवकर ट्रीटमेंट होईल. आपण म्हणतो ना, prevention is better than cure. जितकं प्रिव्हेंट करता येईल ते तुमचे दात जितके वाचवता येईल त्याचा तुम्हाला पुढे जाऊन काय त्रास होता नाही, ही आम्ही प्रत्येक पेशंटला नेहमी सांगत असतो. आणि कोकण दर्पण ह्यांच्याकडून सुद्धा मी लोकांना हेच सांगेल किंवा लहान मुलांची ते चॉकलेट खातात त्यांच्याकडे लक्ष ठेवा, त्यांचे दात किडतायत की नाही किंवा त्यांना काही त्रास होतो की नाही हे तुम्ही लक्ष देणं, पालकांनी लक्ष देणं खूप महत्त्वाचं आहे. तर आणि आज कोकण दर्पणच्या माध्यमातून मला हा संदेश लोकांपर्यंत पोहोचवण्याचा एक म्हणू शकतो की एक चान्स मिळाला आहे. सो त्यांनी तो <laughs> आनंदाने बघावा आणि मी जे सांगते ते नीट लक्षपूर्वक ऐकावं.
नाही, नक्कीच नक्कीच. एक दंतचिकित्सक म्हणून समाजाच्या दातांचं आरोग्य अतिशय महत्वाचं आहे. कोकण दर्पणच्या ह्या गौरव पुरस्कार सोहळ्यामध्ये म्हणजे युथ आयकॉन आणि एक भूमिपुत्र डॉक्टर म्हणजे काय भावना व्यक्त करता येतील?
हो, मला अतिशय आनंद झाला आहे की आपण इथे राहून गेले मला असं वाटतं मी बारा तेरा वर्ष मी कार्यरत आहे माझ्या ह्या फील्डमध्ये. डेंटल ट्रीटमेंट किंवा डेंटलचं जे सुद्धा आहे मी पेशंटला माझ्याकडून जेवढा देता ते तेवढा मी प्रयत्न करत असते, मला त्यांची सेवा करत असते. आणि कोकण दर्पणच्या माध्यमातून मला आज तो पुरस्कार देण्यात आला आहे. ते त्याच्यासाठी तर म्हणजे मी खूप आनंद आहे. माझ्या परिवारसुद्धा खूप आनंद झाला आहे की त्यांना मला एक युथ आयकॉन म्हणून तरुणांनी कसं पुढे जावं हे कोकण दर्पण आणि ह्या कोकण दर्पण आपल्याकडचं एक चांगलं माध्यम आहे किंवा त्यांच्या आज बातम्या आपण बघतच असतो, ते किती लोकांना त्यांच्या इथून किती संदेश देत असतात की आताच्या फील्डमध्ये काय काय चालू आहे किंवा आता दुनियामध्ये काय काय चालू आहे, तर ज्या बातम्या ते देत असतात तर ते एक खूप चांगलं आहे. त्याच्यामुळे मी कोकण दर्पण यांचं खूप आभार मानते आणि त्यांनी मला पुरस्कार दिल्याबद्दल खूप त्यांचे धन्यवाद.
नक्कीच कोकणाचं मुखपत्र म्हणून आम्ही ह्या संपूर्ण कोकण परिसरामध्ये अगदी रत्नागिरीपासून ते पालघरपर्यंत चालवतोय. कोकण दर्पणच्या ह्या प्रवासाला काय शुभेच्छा द्याल? चौदा वर्षे पूर्ण आम्ही करतोय.
अगदी अगदी चौदा वर्धापन दिन हा ते साजरे करतायत आणि त्याच्यामध्ये त्यांनी इतक्या जणांना पुरस्कार दिलेले आहेत. मी आज त्यांचा पेज फॉलो करते, त्यांचं युट्यूबवरती बातम्या बघत असते, सरांचे स्टेटस बघत असते आणि ते बघून मला खूप आनंद झाला. आणि त्यांनी असंच पुढे प्रगती करत राहावी हे आमच्याकडून तेवढ्या शुभेच्छा. आणि मला असं वाटतं की कोकण दर्पण ह्याच्याहून खूप पुढे जाणार आहे नक्कीच, कारण की त्यांनी अगदी छान छान लोकांना अप्रोच केलेला आहे आणि खूप शोधून खूप चांगल्या लोकांना पुरस्कार दिलेला आहे. त्यांच्यामुळे आज लोकांना वाटचाल सुद्धा मिळत आहे.
धन्यवाद. ह्या होत्या डॉ योगिता घरत. खरं तर दंतचिकित्सकाचा व्यवसाय म्हणजे वैद्यकीय व्यवसाय करत असताना आपली सामाजिक बांधिलकी, सामाजिक जबाबदारी कशा पद्धतीने खेळता येईल आणि खऱ्या अर्थानं काम करत असताना की युवा डॉक्टर म्हणून समाजासमोर कसा आदर्श निर्माण करता येईल, आजच्या युवा पिढी समोर कसा आदर्श निर्माण करता येईल याचं ज्वलंत उदाहरण आज डॉक्टर योगिता घरत यांचा आहे असं आपल्याला सांगावं लागेल. मॅडम, आपल्याला आपल्या ह्या संपूर्ण वैद्यकीय प्रवासासाठी खूप खूप शुभेच्छा आणि कोकण दर्पणचा युथ आयकॉन पुरस्कार आपण स्वीकारला त्याबद्दल देखील खूप खूप धन्यवाद.
Thank you.